नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो तुम्ही एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता मी आलो आहे गार्डनमध्ये आणि हा बघा आपण बनवलेला पिंजरा रेडी झाला आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही कोंबडी पण सोडलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये टोटल चौदा पिल्लं आहेत, त्यांना खायला पण घातले आता मी. तर आता त्यांना मस्त असं हे झालेलं आहे सुरक्षा कवच हा, ह्याच्यामध्ये मस्त ते राहू शकतील आणि त्यांना काहीच टेन्शन नाही कसलंच. आणि आपल्या पिंजऱ्यामध्ये पण दोन पिल्लं घातलेत ना बाबा,
हो दोन आहे.
बघू दे दाखवा. दोन पिल्लं पण घातले तिथे, बाजूला खोला आहे. हे बघा दोन पिल्लं आहेत आणि त्यांची आई आले बाहेर. बाहेर का आली ती?
बघ बघ, तुला खाऊ पाहिजे सर. कुठल्या
हे बघा ह्या पिंजऱ्यात एक पिल्लं मेलं आहे. आणि म्हणजे जे झालं ते झालंच. हे बघा एक पिल्लं मेला पण इथे, कसा काय मेला काय समजत नाही आता. ह्यांच्यामध्ये मला वाटतं चेंगडून मेला असेल तो. हा बघा हम्म चेंगडून मेला ह्यांच्यामध्ये तो.
छोटा आहे रे एकदम तो.
तर म्हणजे त्या पिल्लाला तर काढले आम्ही आणि आता ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवले आणि खायला पण टाकलं. हे बघा तिकडे कोपऱ्यात बसले सावळीमध्ये, ती बघा इकडे येत नाही अजिबात ती. तर म्हणजे आता ह्याच्यामध्ये पिल्लं किती बाकी आहेत, ही चावेल ह्याची भीती वाटते मला. बघा एक दोन तीन चार अंडी बाकी आहेत. आता पिल्लांना मला काढून त्या पिंजऱ्यात टाकायचं आहे, कारण ही त्यांना चेंगडून चेंगडून मारून टाकेल त्यांना. त्याला काढून टाकतो बाहेर, थांबा. अंडी किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अंडी आहेत. हे बघा हे पिल्लं काढलेत बाहेर, दोघे पण ब्लॅकी आहेत. कसे आहेत बघ, ब्लॅकी एकदम. चुंपूक घाबरले तो घाबरलेत ते. त्यांना पकडून आपल्या पिंजऱ्यात टाकतो म्हणजे जरा ते फ्रेंडली होते त्यांच्या मित्रांसोबत. इकडे बाबा एक मिनिट. हा इकडून इकडून उघडा पडता, इथून गेले गेले आता. टाकलं कसं बघा इथून. थोडं राहतील ते आता. थोडं उघडं ठेवता का पडदा थोडा वेळ?
थोडा आवाज आहे ना खाली.
म्हणजे आता आपल्या पिल्लांना पण टाकलं पिंजऱ्यामध्ये आणि ते त्यांच्यामध्ये आता मिक्स झाले आहेत, त्यामुळे आता टेन्शन नाही आपल्याला कसलाच. तर आता ह्यांना पॅक करतो आणि परत जातो घरी. तर जेवणाची पण तयारी करायची आहे, तर चला जाऊया. पाठी करायचं, उचल उचल हाताने उचल ते आणि असं पाठी खेच पाण्याला. हां जोरात कर, जोरात कर, जाऊ दे पुढे अजून. आणि दोघं एकसाथ करा फक्त, नाही तर गोल गोल फिरत राहाल. तर गाईज आपले मंडळी बोटिंग करतायत, <laughs> तिघे जणच आहेत, फॅमिलीच आहे छोटीशी. तर मस्त आता एन्जॉय करते पाण्यामध्ये. तर म्हणजे आता Finally थोड्या वेळाने सर्व लोक जेवायला येतीलच. आता सर्व गेले चेंज करायला. बघा इकडे कोणीच नाही, आता सर्व गेले आतमध्ये. काका तुम्ही पण जेवायला येताय? लगेच येताय जेवायला? मच्छी घेऊ फ्राय करायला? मच्छी फ्राय करायला घेऊ? चालेल.
नो हँगओव्हर काय हँगओव्हर जाणार ना नाही पी ना मग. हँगओव्हर जातो की नाही सांग, इकडे राहत नाही.
दे मी वाढू.
वाढतो
चमचा हा नाही घ्यायचा रे, पळी घ्यायची. हम्म.
घेऊ होतं हे पॉपलेट घ्या.
दे मी देते.
ओके.
चल. त्यांना रस्सा.
काय वाटते कोण जिंकेल? कोण जिंकेल?
इंडिया जिंकणार हे बघ काय दिसतंय आपल्या स्पष्ट.
Not out आहे ना, आउट झाला. कोणी विकेट काढली? कुलदीप यादव. अरे वा, चांगलाच कमबॅक केला आहे ना. हा विराट कोहली कसला वरट आहे बघा विराट कोहली. तर मंडळी आता Finally आपली गाडी धुवायला घेतो मी, कारण गाडी आपली खूप मळलेली होती आणि आम्हाला उद्या मुंबईला पण जायचं, त्यामुळे मस्तपैकी गाडी धुवून घेतो आणि चकाचक करून घ्यायची गाडी आपल्याला. तर बघा सध्या थोडंसं पाणी मारलंय मी, ह्यासोबत जरा मस्त जोक केलेला, बाहेर पडत होता गाडीच्या आणि आता मस्त भिजवला पाण्याने. हे घे, हे घे ग्लास, तुला माहिती.
ग्लास नाही आणलास तो? तो ग्लास कुठे आहे? मग म्हणतो.
तर कपड्यांना पहिलं उमळत ठेवतो याच्यामध्ये आणि आपल्या गाडीवर पहिलं पाणी मारून घेतो. आणि हर्ष गेलाय पावडर आणायला. तर म्हणजे पाणी मारून झालं आहे, आता मस्त त्याला कपड्याने पुसतो. आपल्या कपड्यामध्ये पावडर पण टाकलेली आहे.
एवढीशी काय फेस पण नाही आलाय.
जास्त फेस नको जाऊ, जास्त काचेवर असं फेस फेस राहील. मग पहिली काच पुसून घे.
ड्रायव्हर गाडीचा कोण आहे त्यांनी सगळं करायला पाहिजे. ड्रायव्हर त्यांचा हे कोण
क्लीनर कोण आहे गाडीचा, त्यांनी सर्व साफसफाई केली पाहिजे, समजलं? काय ते खतरनाक सीन झालेला आहे. ही काच थोडीशी उघडी होती आणि पाणी मारलं, सगळं पाणी आतमध्ये गेलं. हे बघा आतून भिजली गाडी पूर्ण.
दादाची चुकीमुळे काहीच
हे ह्यांनी पाणी मारलं जोरात एकदम, डायरेक्ट काचेच्या आतमध्ये गेला.
माझी चुकीच नाही आहे.
त्याला पुसायला लागेल परत. बाबा ओरडतील, खतरनाक मध्ये सीन झाला हा. गाडी पूर्ण भिजलो इथून आतून. एक एक कामात कामं वाढतात रे. शी. ए तर म्हणजे गाडी धुवून झाली आणि हा बघा टाइमपास करतोय येड्यासारखा. मस्त गाडी धुवून झाली आणि मी आता आतमध्ये आतमध्ये धुतोय गाडी जरा. तर म्हणजे आपली गाडी धुवून झाली आहे. बस थांब, मला बोलायचं आहे. अरे आवाज होतोय खूप. बस नालायक साला ऐकत नाही अजिबात. तर म्हणजे फायनल आपली गाडी धुवून झाली आहे आणि मस्त चकचकते आता. आणि आता हिला थोडं पुढे पार्क करून ठेवतो कारण चिखलात नको या. आणि जातो घरी जेवायला कारण भूक लागले खूप. आणि आज जेवायला मस्त स्पेशल चिकन भाकरी असणार आहे. कोणती तरी वाट बघतो इथे. कोण येतोय रे? कोण येतोय कोण? त्याला काहीतरी दिसलंय तिकडे बहुतेक, त्यामुळे इकडे तो बसला असाच एक टक लावून तिकडे बघतोय. काय रे सिम्बा, कोण येतोय? कसं बघतोय बघा तिकडे. हा ते बघा गाडी आली, गाडी आली बघा गाडी. त्यामुळे तो इकडे बघतोय. तेवढे त्याचे कान शार्प आहेत. शिंबुकड्या मस्त रे शिंबिया, जातर गो गेला लगेच.
लगेच गाडी आली, लगेच गेला तिकडे बघायला. तर म्हणजे हे बघा जेवायला मस्त आज भाकरी, ऑमलेट आणि चिकन सुक्का.
बाबाई चिकन सुक्का बनव.
तो तुम्ही बनवलात? तुम्ही बनवलात? बघू दे कसं लागतंय. मस्त आहे हो.
अपना हात जगन्नाथ.
बाबांचा नाद नाही आता. आता नेहमी बाबांना सांगायचं का चिकन बिकन आणलाय का बनवायला आई?
आज काकीने बनवले ना तरी स्वतः बनव. आता तेच बनवते.
फक्त मला वेळ द्या.
टोपी पण शेपची घातलेली आहे बघ.
मास्टर शेफ. आणि तो अजून एक शेफ आतमध्ये आहे.
मस्त केलाय पण.
तर म्हणजे आता सर्व लोक गेले झोपायला. मला वाटलं नाही एवढे लोक डायरेक्ट झोपायला ते, पण असं गेले झोपायला आणि आता मी पण जातो झोपायला. या लाईट वगैरे ऑफ करतो आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.